नाही म्हटलं तरी तडसरकर पवार म्हणून आज आज सुद्धा जी आम्हाला इज्जत आहे कोल्हापूरमध्ये, त्या काळामध्येच होतीच, पण आज सुद्धा जी आम्हाला इज्जत आहे ती रामभाऊंच्यामुळे आहे.
त्या माणसा त्यांच्या गायच्या म्हणून
तेव्हा मला त्यांनी पन्न पन्नास रुपये दिले नाहीत म्हणून मी हे करणं चुकीचं आहे, कारण मला रामभाऊंच्या गावचा म्हणून मला उपाध्याय
सरांनी ओळखलं.
प्राध्यापकांनी मला थ्री फोर्थ दिली, रामभाऊंच्या गावचा गरीब विद्यार्थी म्हणून.
हो,
मला रामभाऊंच्या गावचा म्हणूनच अप्रत्यक्ष त्याचा परिणाम म्हणून मला मामासाहेब मिंचेकरांनी मला फ्रीशिप दिली. म्हणजे हा शेवटी माझा फायदा झालाच. म्हणून आपण त्यांचं ऋण मान्य करायला पाहिजे. शेवटपर्यंत मी त्यांच्याकडे जात राहिलो, एम ए झालो, नोकरीला लागलो, लग्न झालं आणि आम्ही दोघं त्यांना भेटायला गेलो. मला अजून आठवतं, त्या आपल्या बंगल्याच्या समोरच्या बंगल्यामध्ये सुर्वे दिवाण साहेबांचा बंगला, कारण सुर्वे दिवाणाला त्यांनी आपली मुलगी दिली होती. ती मुलगी वारली तर तिची सवत तिनं त्यांचा सांभाळ केला. शेवटी आम्ही गेलो तो तर दुर्दैवानं त्यांच्या पोटामध्ये फार दुखत होतं आणि मला बघितल्या बघितल्या म्हणाले, अरे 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 तुम्ही आता ह्या वेळेला आलात का रे? म्हणजे पोटात अस्वस्थ, तर काय होतंय, तर पोट माझं फार दुखायला लागले. म्हटल्यानंतर आमच्या मिसेसनं, तिचं वय त्यावेळेला किती होतं, अठरा एकोणीस वय, पहिल्यापासून समजूतदारच आहे ती. तिनं गरम पाणी केलं, गरम पाण्याची पिशवी घेतली, संपूर्ण पोट असं त्यांचं हे केलं, काय शेकलं सगळं. शेकल्यानंतर त्यांना बरं वाटलं. ते म्हणाले फार बरं वाटलं शेकलं. अरे मला तुमच्याबद्दल काहीतरी करायचं होतं म्हणाले, पण मी करू शकलो नाही. इथून पुढं तुम्हाला कुठं फॉरेनला वगैरे जायचं असेल तर मला जरूर सांगा, मी मदत करेन. त्यांच्या मनाला ती गोष्ट लागून राहिली की ह्या मुलाला आपण एकेकाळी मदत केलेली नाही आहे आणि तरीसुद्धा ह्या मुलगा नित्यनेमानं आपणाला आपल्याकडे येत राहिला, आपला नमस्कार करत राहिला, आपला आशीर्वाद घेत राहिला आणि आज सुद्धा शेवटच्या दिवसामध्ये हा मुलगा येतो आहे, आपल्या बायकोला घेऊन येतो आहे, आपल्या बायकोला.
येत होता आपल्याकडे, येत राहिला.
आणि ती बायको अशी की तिनं शेवटी त्यांचं पोट सगळं हे केलं, हातपाय दाबले, हे केलं. तिला मी काय सांगितलं असेल त्या पद्धतीने तिने केलं. अशी ही त्यांची माझी शेवटची हे. आणि ते गेले, ते गेले. हे सुद्धा कसं आहे नियतीचा भाग बघा. मी बसलोय गोखले कॉलेजमध्ये, लायब्ररीमध्ये बसतो मी नेहमीच, लायब्ररीमध्ये किंवा ह्याच्यामध्ये बसत असे. आणि खराडे बंधू हे आले आमच्या एम आर साहेबांच्याकडे. एम आर साहेब वगैरे सगळे ते ताराबाई पार्कमधले सगळे लोक एकमेकाचे ओळखीचे, परिचयाचे आणि एकमेकाचे नातलग असणारे. तर सखाराम पंत खराडे आले एम आर साहेबांना की साहेब ते तात्यारावजी पवार, ते सगळे तात्यारावजीच पवार म्हणायचे, रामभाऊ म्हणून कोणच ओळखत होतं त्यांना. तात्यारावजी पवार गेले असं म्हटलं, मी चटकन उठलो आणि म्हणलं कोण तात्यारावजी? म्हणजे असे ताराबाई पार्कमधले. केव्हा? तर मगाशीच गेलेले आहेत, आता त्यांची अंत्ययात्रा आहे. मला समजल्या समजल्या मी त्यांच्याबरोबर गेलो आणि शेवटचं अंत्यदर्शन घेतलं. शेवटपर्यंत म्हणजे स्मशानभूमीपर्यंत मी तिथे गेलो. म्हणजे हा सगळा इतिहास एखाद्या चित्रपटाप्रमाणे माझ्या डोळ्यासमोर उभा राहतो, ज्यांचं नाव घेतल्याबरोबर. तर हा सगळा भाग आहे. एक आठवण आणखीन राहिली माझ्या वडिलांच्या संदर्भामध्ये. म्हणजे वडील माझे किती प्रेमळ होते. जसं मी म्हणालो की माझ्या वडिलांच्याकडे मातृहृदय होतं. माझी वडील माझी माझी माझ्यापेक्षा मोठी बहीण ही तळबीडला दिली, हंबीरराव मोहिते त्यांचं गाव.
हो, त्यांच्याकडे.
आणि तिथून पाली म्हणजे आमचं जे कुलदैवत आहे पाली, तिथून जवळच आहे ते, एक पंधरा वीस मैलाचं अंतर आहे. तर मी त्या गावी गेलो होतो आणि दुसऱ्या दिवशी यात्रेला जायचं. आमचे मेवणे पण म्हणाले चला आपण गाडी काढूया वगैरे, खिलारी गाडी. आणि आम्ही गाडीत बसलो आणि गाडीत एकदा बसल्यानंतर माणसाला वाटतं की आपण गाडी चालवावी किंवा बैल हे करावी. सपाट सपाट रस्ता होता म्हणून मी आपले कासरा घेतला आणि बैलांना दोन वादाडे दिल्याबरोबर बैल चौखूर उधळली की बरं वाटलं पहिल्यांदा काय. आणि वळली आणि पुढं असं वळण होतं आणि उतार आणि ओढा असं वळण, त्या वळणावर बरोबर गाडी उलटली आणि आम्ही सगळीच्या सगळे बाहेर फेकलो गेलो. मला अजून आठवत येते. आणि गाडी एका चाकावर एक साधारणपणे शंभर ते दीडशे फूट बैलांनी उडत पुढे नेली. तर सगळे चित्र माझ्या डोळ्यासमोर आहे. आम्ही उत्साहाच्या भरामध्ये आम्ही कसा ॲक्सिडेंट केला वगैरे वगैरे. आम्ही गावाकडचे लोक आलेले ना यात्रेला, त्यांना सांगितलं हो उत्साहाच्या भरात, असं पण आम्हाला काय फारसं लागलं नाही, जरा खर्चटलं वगैरे वगैरे असं सांगत बसलो.
हं, त्याला सांगायला.
आम्हाला काय माहिती याचा परिणाम काय होणार आहे. आणि गावाकडची मंडळी गेली की संध्याकाळी यात्रा झाल्यानंतर. आणि त्यांनी सांगितलं की असं असं तुमच्या मुलाचा ॲक्सिडेंट झाला आहे आणि ती सांगत होता काही लागले की नाही, फार काही लागले नाही, पण ॲक्सिडेंट झाला आणि बैलगाडी उ उलटली वगैरे वगैरे वगैरे, हाताला कधी थोडंसं लागले. हे कळालं केव्हा? साडेआठ नऊ वाजता रात्री कळालं. साडेआठ नऊ वाजता आल्यानंतर ठरवलं की जायचं आत्ता म्हणाले. त्यावेळेचं काय मोटरसायकल नाही, गाडी नाही, काय नाही, एक सायकल. आणि शेजारी आमच्या दुसरा एक तरुण होता, त्याला म्हणाले, बाबू हे असं असं झालंय, तू माझ्यावर येतोस का एक सोबत म्हणून, पण तू आला नाहीस तरी मी जाणार आहे. नाही मी येतो की म्हणाला तो. मग ते बाबू नावाचे ग्रस्त तरुण तो त्याने घेतला आणि दोघे जण कंदील घेऊन सायकलवरून जवळजवळ पस्तीस ते चाळीस मैल अंतर असावं दोन्हीच्या ह्याच्यामध्ये, रात्री दोन वाजता आले. आणि पहिल्यांदा म्हणाले, तू कुठं आहे, तू मला दाखवा म्हणाले. मात्र आता मग मी गाढ झोपेत होतो, मला मला उठवलं, कसं काय, कुठं लागले, काय लागले वगैरे सगळं बघितलं. आणि म्हणाले असं असं की माझा जीव म्हणाले राहावे ना मला, किती लागले, काय लागले. रात्री नऊ साडे नऊ वाजता. अजूनही ते बाबुराव परवाच वारले, पंच्याऐंशी नव्वद वर्षाची होऊन. तर ते अजूनही गा गेल्यानंतर आठवण काढायची की आम्ही तुम्हाला बघायला आलो होतो.
तडसर गावाविषयी तुमची एवढी आपुलकी आणि एवढ्या आठवणी तुम्ही सांगत आहात, पण मूळचं तुमचं गाव तडसरच का तुम्ही बाहेरून तिथं अं, येऊन राहिलेले?
नाही नाही, आम्ही सगळेच पवार, धारचे पवार म्हणतात,
धारचे म्हणतात. हा.
पण मला वाटतं की असं की परंपरेनं पवार लोक म्हणत असावेत काय.
हं.
पण इथंपर्यंत ट्रेस लागतो की आम्ही विजापूरच्या दरबारामध्ये एक काहीतरी सरदार वगैरे मनसबदार वगैरे असणार होतोच. तेव्हा आजचं जे आमचं ते तडसर गाव आहे तिथं पाटीलकीचा वाद निर्माण झाला. जी पाटील होता त्याला तो मारला गेला आणि त्याची जी काही एक विधवा स्त्री होती तिला बाकीच्यांनी त्रास द्यायला सुरुवात केली आणि किंवा पाटील की आमचीच आहे, अमुक आहे तमुक आहे वगैरे.
हं.
तर ही तक्रार त्या विजापूरच्या दरबारात गेली आणि ही तक्रार काय आहे, कोणत्या कोणते गुंड त्रास देतात वगैरे, त्याचं निवारण करण्यासाठी ह्या पवार सरदारांना पाठवलं.
तिथं पाठवलं. हां.
आणि ते फौजबंद होते आणि त्यांनी आमच्या गावापासून एक पाच सहा मैल अंतर असावं शिवणी गाव, शिवणी गावाला त्यांनी छावणी दिली.
आणि ती छावणी म्हणजे शिवणी बनली.
हं. छावणीवरून शिवणी.
शिवणी गाव स्थापन झालं.
हां.
ह्या पवारांनी त्या ठिकाणी पहिल्यांदा मुक्काम केला काही दिवस आणि त्याची झाली छावणी. तिथेही आज पवार आहेत, ते आमचेच भाऊबंद आहेत. आणि त्यापैकी काही जे पुढं आले त्यांनी पाटीलकीचा हा गुंता सोडवला. त्या पाटलीनबाईंनी निम्मी पाटीलकी आम्हाला दिली.
हं.
त्याप्रमाणे आम्ही या कोल्हाप तडसरचे पाटील झालो.
तडसरचे पाटील झालं.
आता आज सुद्धा माझ्या चुलत चुलत भावाचं आडनाव पाटील आहे आणि आम्ही पवार आहोत.
हं.
पाटील का, तर ते वडील घर असल्यामुळं ते पाटीलकी त्यांच्याकडे गेली ना, मुलकी पाटीलकी होती ती त्यांच्याकडे गेली आणि आम्ही पवारच राहिलो.
हं.
म्हणजे अशा प्रकारे साधारणपणे. पण आमचं गाव हे त्या काळामध्ये सुद्धा थोडंसं महत्त्वाचं असावं, कारण गावाला हुडा होता. हुडावरचे हुड्यावरचे कृष्णा पाटील आजही म्हटले जातात, अमुक अमुक हुड्यावरचा. आज हुडा राहिला नाही, आज गडी राहिली नाही, काही राहिली नाही, पण नावं राहिली की ज्याच्यावरून सिद्ध होतं की ह्या गावाला चांगली तटबंदी होती. तसं म्हणजे शिवकालामध्ये नंतरच्या काळामध्ये सुद्धा अठराव्या शतकामध्ये सुद्धा प्रत्येक गाव हे तटबंदी असायचीच, त्याच्याशिवाय ते गाव असायचंच नाही.
गावाला होतं.
काय तशा प्रकारची तटबंदी. तटबंदीच्या बाहेर मला आठवतंय, आज नाही आहेत ती, दोन अतिशय सुंदर सुरेख गडीव दगडांची अशी सतीची वृंदावन होती, मोठी. त्या आकारावरून ते असं वाटतं की कोणत्या तरी मोठ्या सरदाराची हे असावी, ही स्त्री असावी जी सती गेली या ठिकाणी. पुढे रस्ता रुंदी, पटांगण, अमुक तमुक, पुन्हा शाळा बांधली तिथंच जवळपास चावडी बांधली आणि ती दगडं सगळी निघून गेली. पण मला अजून ते दोन सतीची वृंदावन आठवत आहेत घडीव दगडाची, की ज्याच्यात त्या लिंबाची झाडं वगैरे उगवलेली होती वगैरे वगैरे वगैरे, हे सगळं आठवते. म्हणजे ह्या गावाला इतिहास होता, या गावाला लढणारे लोक होते. सतीचं वृंदावन होतं म्हणजे लढाईशिवाय होणार असणारच नाही ना.
लढाई झालेली आहे.
सतीचं वृंदावन हे काय नैसर्गिकरित्या मृत्यू झालेल्या बाई पुरुषाच्या बाईचं असत नाही. पराक्रम करून कुठंतरी तिनं हे झालं, ते सतीचं वृंदावन होतं. पण आमच्याकडे लेखी काहीच पुरावा नाही. तेव्हा तडसर गाव हे तीन प्रकारच्या पवारांनी आहेत. एक शिवणकर पवार म्हणजे शिवणीहून आले आले, दुसरे नावकर पवार म्हणजे न्हावी गाव आहे तिकडून आलेले, आणि दुसरे म्हणतात की आम्ही इथले ओरिजिनल पवार म्हणजे जे हे तिसरी पाती त्यांना आम्ही नुसतेच पवार म्हणतो.
शिवणीवरून आलेले. हं. नावी गाव आहे की.
काय पवारांचे लोक, पवार आम्ही पवारच आहे, पण त्यांना काय म्हणतो, पवारांचे लोक. काय म्हणजे हे आम्ही पवार असताना त्यांना पवार म्हणतो. पवार याचा अर्थ काय, हे तिथले स्थानिक. आम्ही खरं म्हणजे तडसरचे उपरे म्हणायला काय हरकत नाही. आता केला ह्यालाही कितीतरी वर्ष झाली या गोष्टीला.
कोल्हापुरात आल्यानंतर तुम्ही राजाराम राजाराम कॉलेजचं जे वातावरण सांगितलं की तुम्ही इतक्या गरिबीतून त्या कॉलेजमध्ये प्रवेश घेतलेला होता आणि तिथलं वातावरण सगळं सरदारांची मुलं, मोठ्या फॅ घरात कुटुंबातली मुलं, यांच्या श्रीमंतीचा तुमच्यावर काही दडपण, मानसिक परिणाम वगैरे झाला का? आणि दुसरं, त्या ज्या दोन मुली तुम्ही मगाशी सांगितल्या, अशांच्याबद्दल कधी तुम्हाला आकर्षण वाटलं नाही का?
नाही नाही, कसं आहे की तो काळ तारुण्याचाच काळ असल्यामुळं आकर्षण वाटत नव्हतं असं म्हणणं हे चुकीचं ठरेल किंवा मी काहीतरी बरोबर सांगत नाही असा त्याचा अर्थ होईल.
चुकीचं ठरेल. <laughs>
हा तो काळ, तो तो पिरियडच असा असतो की माणसाला आकर्षण वाटणं स्वाभाविक आहे. पण आम्हाला हे आकर्षण किंवा आम्हाला हे प्रेम प्रकरणं वगैरे परवडण्यासारख्या गोष्टी नव्हत्या, परवडणाऱ्या नव्हत्या.
हम्म, परवडणार नव्हत्या.
आम्ही जर अशा प्रकारे काही केलं असतं तर तर आम्हाला आज आम्ही जे आहोत ते काही आम्ही झालो नसतो.
पण ते दडपण त्या मोठ्या घरातल्या विद्यार्थ्यांचं,
असं होतं ना, होतं असायच ना, वाटायचं ना आम्हाला. आमच्या एक प्रकारचा नाही म्हटलं तरी तुम्हाला सांगतो, अगदी प्रामाणिकपणे सांगायचं झालं तर एक प्रकारचा गरिबीचा न्यूनगंड हा असतोच शेवटी. हो, त्यावेळेला गॅबर्डिनमध्ये असणारी, उलनच्या सूटमध्ये असणारी, सूट म्हणजे पॅन्ट काय अशी मुलं यायची हो, काय बूट असणारी पायात.
त्याला सोडायला आणि घोडागाड्या वगैरे येत असणार,
आमच्यात चप्पल मी बूट एम एला गेल्यानंतर घेतला. आता असे आम्ही मुलं, तर त्यांच्यात आमच्यामध्ये फार मोठं अंतर होतं, फार मोठं अंतर होतं. तेव्हा आम्हाला ही असल्या गोष्टीचं जरी आकर्षण असलं तरी त्या परवडणाऱ्या गोष्टी नव्हत्या, परवडणाऱ्या गोष्टी नसत्या. माझे वडील श्रीमंत असते तर आम्ही काय केलं असतं, तर मी एका ठिकाणी म्हटलेलं आहे की आम्ही श्रीमंत असतो तर आम्ही शिकलोच नसतो. श्रीमंत असतो, खाऊन पिऊन सुखी असतो, व्यवस्थित असतो, तर शिकलोच नसतो ना, शिकण्याची गरजच काय. आज सुद्धा मराठा समाज हा जेवढा ऍक्टिव्ह पाहिजे तेवढा नाही आहे.
श्रीमंती असल्यामुळं. बागायत
घरात घर आहे चार खणाचं, चार एकराची जमीन आहे, बागायत आहे, ऊसाचा पैसा, कशाला पाहिजे कष्ट, कशाला पाहिजे शाहू फुले आंबेडकर वाचायला.
शेती आहे, बागायत आहे, ऊसाचा पैसा आहे.
मी माझ्या मराठा समाजाला त्यांच्या व्यासपीठावरून हे सांगतो की आज तुम्ही ब्राह्मणांच्या पासून शिकण्याची गरज नाही आहे, आज दलितांच्या पासून शिका. दलिताचा असा एक दाखवा प्राध्यापक, एक असा ग्रॅज्युएट झालेला दाखवा ज्याच्याकडं डॉक्टर आंबेडकरांचं एकही पुस्तक नाही आहे. विद्यार्थी दशेमधला मुलगा छोटं कसे ना पुस्तक असणार. मी तुम्हाला माझ्या समाजातले हजारो मुलं दाखवतो की ज्यांच्याकडे शाहू फुले आंबेडकर नाही, शिवाजी महाराज तरी शक्यच नाही, एकही पुस्तक नसणारी शेकडो हजारो मुलं आमच्या समाजामध्ये आहेत. याचं कारण काय?
समाजशास्त्रीय कारण आहे, मानसशास्त्रीय कारण आहे. समाजशास्त्रीय कारण असं आहे, समाज समाजशास्त्रीय कारण असं आहे की आम्ही कोणतरी आहोत, हा आम्ही एकेकाळी राज्य करणारे लोक, आम्हाला गरज काय, आम्ही घरंदाज, आम्ही अमुक मराठे अमुक.
आम्ही राज्यकर्ते ही एक भावना आहोत. हा, आम्ही राज्यकर्ते या राज्याचे
आपल्या समाजाला आपणच जाग करायला पाहिजे. मराठी समाज, मराठा समाजाच्या व्यासपीठावर मी जाऊन त्यांना खूप बोलतो आणि ते मान्य करतात की बरोबर आहे सर. म्हणून मी सांगतो की आज ह्याचं कारण काय, ह्याचं कारण असं आहे की तुम्हाला सामाजिक प्रतिष्ठा आहे, सामाजिक प्रतिष्ठा आहे, घरा घर आहे, दार आहे, समाजात काहीतरी मानमर्यादा आहे काय. आणि दुसरी गोष्ट काय, मानसिकदृष्ट्या सुद्धा तुम्हाला शेकडो वर्षाची अशी एक परंपरा आहे की तुम्ही काहीतरी श्रेष्ठ आहात इतरांच्या पेक्षा, दलितांच्या पेक्षा.
परंपरा आहे.
वेअर ॲज दलितांना दुसरा उपायच नाही, ना घर ना शेत ना प्रतिष्ठा, काहीच नाही हो, पूर्णपणे नाही रे, पूर्णपणे नाही रे. आम्ही आहेरीपैकी पडतोय, म्हणजे नसलो तरी आहे, नाही रे असलो तरी आहेरेसारखा आमचा एकूण तो रुबाब कसा आहेरेपैकी.
आवारायचा
डॉक्टर आंबेडकरांनी त्यांना सांगितलेलंच आहे की तुम्हाला जर ह्यातनं या बेडीतून तुमची मुक्तता व्हायची असेल तर तुम्हाला शिकावं लागेल, ज्ञानाची कास धरावी लागेल. आज किती मराठा नेत्यांनी मराठा समाजाला हे सांगितले? माझा सवाल आहे, किती मराठा नेत्यांनी सांगितले, अरे तुमच्या मुलांना हे शिकवा, सांगा, ज्ञानाच्या पाठीमागे ज्ञान उपासक व्हा. नाही सांगितलेलं. आमच्या पक्षात या,
अनुयायी व्हा, आमचे झेंडे नाचवा.
अनुयायी अनुयायी व्हा, जनरल सेक्रेटरी देतो, प पंचायत समितीचं अध्यक्षपद देतो, हे काढा, कॉलेजेस काढा, शिक्षण संस्था काढा.
ह्या सगळ्या वातावरणातनं तुमचं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर तुम्ही संशोधनाकडं वळलात ते आपणहून आवडीनं वळलात की अपघातानं वळलात? आणि प्राध्यापकी प्राध्यापक व्हायचं ठरवलं ते कशासाठी ठरवलं तुम्ही? काही योगायोगानं झालात प्राध्यापक?
नाही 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 मी अगदी महाविद्यालयाच्या पहिल्या वर्षाला पदार्पण केलं त्याच वेळेला ठरवलं की आपण प्राध्यापक बनायचं.
शिकवण्याची आवड.
आणि असं प्राध्यापक बनायचं म्हणजे विद्वान विद्वान प्राध्यापक वगैरे हा सगळा भाग सोडून द्या, पण दररोज एक नवीन सूट घालणारा प्राध्यापक.
बर. <laughs>
कारण आमच्याकडे कसं आहे की आम्ही ती चर्चा करायची मुलांच्या मध्ये की आज आज हा प्राध्यापकाचा सूट छान आहे, नवीन नवीन सूट वगैरे वगैरे वगैरे. तरुण प्राध्यापक होते त्यामुळे दररोज एक वेगळा सूट वगैरे. तेव्हा हे एक मला जबरदस्त आकर्षण होतं की आपण प्राध्यापक व्हायचं आणि सूट बूट आणि टायमध्ये आपण वावरायचं. ते सगळी मी हौस फेडून घेतली. मी पंचवीस तीस वर्ष कोट आणि टायमध्येच होतो, पण मला शिकवण्याची आवड होती, मला शिकवण्याची आवड होती. आणि मी ठरवलं होतं की आपण प्राध्यापक व्हायचं. आणि प्राध्यापकाला जो एक मान मिळतो समाजामध्ये, त्यावेळेला आजच्यासारखी आजच्यासारखी कॉलेजेस नव्हती, आजच्यासारखे प्राध्यापक नव्हते, आणि जे प्राध्यापक होते ते खरोखरच विद्वान होते, विद्वान होते प्राध्यापक, अभ्यासू होते, त्यांना समाजामध्ये मान होता. तेव्हा मी ठरवलं होतं की आपण प्राध्यापक व्हायचं. आणि प्राध्यापक न होता मी संशोधकच बनलो. हा माझ्या जीवनामधला एक सुखद म्हणा कसाही म्हणा एक अपघात होता. एम ए झाल्यानंतर तो काळ असा होता की एम ए नुसता एम ए झालो, वर्तमानपत्रामध्ये आलेल्या एका जाहिरातीला प्रत्युत्तर म्हणून मी अर्ज केला. मी एम ए अजून माझा रिझल्ट अधिकृत लागायचा होता काय, तोपर्यंत मला ऑर्डर आली. दरम्यान माझं एम ए झालो मी, निकाल जाहीर झाला आणि मी ठरवलं की आपण आता मुंबईला जायचं. मी इस्माईल युसुफ कॉलेजमध्ये मला गव्हर्मेंटच्या ह्याच्यामध्ये मला बोलावलं. तर मगाशी मी म्हणा म्हणालो की माझ्या गावचे एक इनामदारग्रस्त जे माझ्या वडिलांचे मित्र होते, ज्यांनी मला खूप मदत केली शिक्षणामध्ये सुद्धा, त्यांना नमस्कार करूनच आम्ही बाहेर पडत होतो. त्यांना मी सांगितलं की मला अशी अशी ऑर्डर आलेली प्राध्यापक म्हणून माझी नेमणूक. त्यांना खूप आनंद झाला, अरे एम ए झालास लगेच प्राध्यापकाची नोकरी लागली वगैरे. पण नियती काय वेळेला बोलत असते, नियती, आणि ती कशी बोलते काय बोलते हे सांगता येत नाही आपणाला. त्यांच्या त्यांच्या तोंडून नियती बोलली की अरे तू एम ए झालास परंतु तुझ्याकडे काय पुरावा? आणि म्हणून खरंच की मला मित्रांनी कळवलं एम ए झालाय म्हणून, माझ्याकडे पुरावा काहीच नाही, सर्टिफिकेट नाही, काही नाही, मार्कलिस्ट नाही. आणि उद्या त्यांनी मला विचारलं की हां बघू तुमचं सर्टिफिकेट मार्कलिस्ट, काहीच नाही माझ्याकडे. मला ते लगेच पटलं. दुसऱ्या दिवशी लगेच मी कोल्हापूरला आलो. राजाराम कॉलेज त्यावेळेला गावातच होतं. आदल्या दिवशी बोनाफाईड सर्टिफिकेटसाठी अर्ज द्यायचा. बोनाफाईड म्हणजे काय? He was the bonafide student of our college and he has pass his M A with second class. एवढे दोन ओळीचं सर्टिफिकेट ते एवढं एवढंसं. त्यासाठी अर्ज केला. क्लार्कनं सांगितलं उद्या सकाळी साडेदहा अकरा वाजता या. आदल्या दिवशी अर्ज केलेला, दुसऱ्या दिवशी मला सर्टिफिकेट मिळणार, बोनाफाईड सर्टिफिकेट. आता काय करायचं, रिकामच ना, आता काय करायचं. शिवाजी विद्यापीठ नुकतंच स्थापन झालेलं होतं. विचार असा केला, म्हणजे माझ्या एकूण माझ्याकडं ही एक अशी एक ॲडिशनल थोडीशी बुद्धी होती म्हणा, की मला असं वाटायचं की चला ही जरा जरा बाजू बघूया, ती जरा बघूया, म्हणजे चौकस बुद्धी माझ्याकडे होतीच आणि त्याचा मला फायदा होत गेला. मी असा विचार केला की आणि व्हाईस चान्सलर जे आपल्या कॉलेजमध्ये येऊन गेले आणि अतिशय सुंदर प्रभावी असं त्यांनी भाषण इंग्रजीत केलं. काय त्या नुकतीच आले होते ना, आमच्या प्राचार्यांनी त्यांना बोलवलं, त्यांचा मोठा सत्कार केला वगैरे वगैरे. त्यावेळेला जे बोललेत त्यामुळे आम्ही खूप आशावादी आणि खूप भारावून गेलो त्यांच्या त्या वक्तव्याने. म्हटलं चला एवढ्या मोठ्या माणसाला भेटायची संधी आपण निर्माण करूया, आपणच करायची. संधी निर्माण होत नसेल तर संधी निर्माण करायला शिकलं पाहिजे. आणि म्हणून मी ठरवलं की आपण भेटायला जायचं. आठ वाजून दहा मिनिटांनी, मला काही गोष्टी ह्या विसरू शकत नाही आपण, आठ वाजून दहा मिनिटांनी मी त्यांच्या बंगल्यामध्ये प्रवेश केला. विजार नि झब्बा, पायात कोल्हापुरी चप्पल, अशा असा एकूण माझा जरा पैलवानी थाट होता. गेलो, नमस्कार केला वगैरे वगैरे वगैरे. आणि का आलात वगैरे, नाही काय नाही म्हटलं, सहज आलो. मला मी एम ए झालो आहे आणि मला इस्माईल युसुफ कॉलेजमध्ये मला बोलवलं आहे लेक्चरर म्हणून, आणि मी आता निघालो आहे आणि या ठिकाणी मी बोनाफाईड सर्टिफिकेट मार्कलिस्ट घ्यायला आलो होतो. असं असं ठीक आहे, कोण तुम्ही, कुठले, काय वगैरे विचारलं. आपण म्हटलं इतिहासाचे आचार्य आहात, आपला आशीर्वाद घ्यावा म्हणून मी आलोय. बसा बसा म्हणाले. आणि त्यानंतर दहा वाजून दहा मिनिटापर्यंत, म्हणजे जवळजवळ दोन तास ते मला प्रश्न विचारत होते, मी माझ्या परीने उत्तर देत होतो. आणि मग कोणती पुस्तकं वाचली, काय वाचली, घरी कोण आहे, वडील काय करतात, शेतीवाडी किती आहे, लग्न केलंय का, इतक्या गोष्टी मला त्यांनी विचारून घेतला की माझा इंटरव्ह्यू तिथंच झाला. आणि मी काय सरळ हो त्यावेळेला एम ए झालेलं कशाला, बाकीचं कशाला राजवाडे वाचतोय आम्ही, आम्ही जे काय होतं ते सांग जे वाचलं होतं ते सांगितलं त्यांना. मला म्हणाले की मी विद्यापीठामध्ये एक विभाग सुरू करतो आहे, मराठा इतिहास, त्या विभागासाठी तुमची निवड मी करू करेन, तेव्हा तुम्ही असं करा की तुम्ही जाऊ नका. निघालेला माणूस मी, घरी येणार, कपडे काय असतील ते घालणार बॅगेत आणि जाणार मुंबईला. मला सांगितलं जाऊ नका, मी तुम्हाला घेतो. पण पुन्हा विचारायची सोय नाही, केव्हा घेता केव्हा, एवढ्या मोठ्या माणसाला मी कसं विचारणार हो.
अहो ठीक आहे म्हटलं, मी जात नाही. आणि मी मुंबईला जायचं हे केलं. मग मी निघालो तो कुठं आणि आलो कुठं? मी निघालो तो मुंबईला आणि मला डॉक्टर आप्पासाहेब पवारांनी सांगितलं जाऊ नका, मी तुम्हाला घेणार आहे. म्हणजे एवढा मोठा माणूस माझ्यासाठी दोन तास काढतो. मी भारावूनच गेलो. त्यावेळेला त्यांनी सांगितलं असतं तर कड्यावर उडी टाक तर टाकली असती. कारण माझ्या आयुष्यामध्ये एवढा मोठा माणूस काही सामान्य गोष्ट आहे का हो? मी ज्या आप्पासाहेब पवारांना नंतर मी बघितलं आणि त्याचा दरारा, विलक्षण दरारा, सूर्य जसा माध्यानी तळपतो तसे तळ तळप तळपत असायचे ज्ञानानं, अनुभवानं आणि त्यांच्या आवाजानं. अशा माणूस माझ्यासाठी. आता प्रश्न असा, मी घरी आलो आलो आमची परिस्थिती आव असून माझ्यासमोर उभा राहिली हो. म्हणजे अगदी म्हणजे जे काय आमच्याकडे जे काही सगळं होतं नव्हतं ना, इव्हन जमीन सुद्धा आमची घाण पडली होती, दोन्ही जमिनी घाण. कारण बहिणीचं लग्न झालं, लग्न कशाने करायचं? लग्नासाठी आणि आमच्या शिक्षणासाठी वडिलांनी दोन्ही जमिनी घाण टाकल्या. त्यावेळेला जमिनी घाण टाकून मुलाला शिकवणारे एकमेव माझे वडील. त्या सगळ्या ह्याच्यामध्ये जमिनीवर किती विलक्षण प्रेम असतं. पण वडिलांनी असा विचार केला की जमीन काय एकदा पुन्हा घेईल, पण हे मिळणार नाही ना शिक्षण. तेव्हा अशा प्रकारे काही दिवस का होईना परंतु नोकरीशिवाय राहणं हे आम्हाला परवडण्यासारखं नव्हतं. एक महिना गेला, काय दोन महिने गेले, इकडचं काहीच हे होईना. मग शेवटी मी आणि माझा म्हणजे दुसरे मित्र ठोके त्यावेळेला रयत शिक्षण संस्थेचे सचिव होते, त्यांच्याकडे गेलो.
हं.
असं असं आहे, मी एम ए झालोय. मी अर्ज केला होता, रयतला अर्ज केला होता, अनेक ठिकाणी अर्ज केला होते, त्यानुसार रयतलाही अर्ज केला होता. आणि त्यांनी मला बोलावलं. मला वाटलं लेक्चरशिपची जागा असणार. तिथे गेल्यानंतर त्यांनी सांगितलं की रामानंद नगरला जागा आहे, फक्त लेक्चरची नाही आहे ती, ती हायस्कूल टीचरची आहे, असिस्टंट टीचरची, आणि तुम्ही तिथं जा, या वर्षभरामध्ये आमच्या रयतमध्ये जागा होईल, तुम्हाला घेतो. पुन्हा निराशा की आपण लेक्चरर म्हणून आपण जाणार, आणि आप्पासाहेब पवारांचं काय खरं नाही म्हटलं काय. आणि बघितलं मी एक दोन वेळा जाऊन, तर अजून वेळ आहे, अजून वेळ आहे, असं एक दोन वेळा मला म्हणाले ते. म्हटल्यानंतर म्हटलं आता काय खरं नाही, आपण फसलो, आप्पासाहेब पवारांच्या नादाला लागलो आणि हेही गेलं आणि तेही गेलं. मग ठीक आहे म्हटलं. मी हायस्कूल टीचर झालो
रामानंद नगर.
रामानंद. त्यावेळेला एम ए झालेला, हायस्कूलवर असणारा, म्हणजे ती फारच मोठी गोष्ट होती. आणि मला आठवतं की एकशे पन्नास रुपये त्यावेळेला एम ए झालेल्या का बी ए झालेल्या असं काहीतरी ह्याला मिळत होते. आणि पाच रुपये मला जास्त मिळत होते, कारण मी एम ए झाल्यामुळं. काय एकशे पंचावन्न रुपये पगार.